महादेवाच्या मंदिरात गेल्यानंतर नेहमी महादेवाच्या पिंडीवरती आपण बेलपत्र वाहतो. आता हे बेलपत्र महादेवांना एवढं का आवडतं याच्या मागे एक कथा आहे. लक्ष्मीने Shravan महिन्यामध्ये शंकरांच्या पिंडीवर एक हजार पांढरी कमळे वाहण्याचे ठरवले. सोन्याच्या तबकात हजार कमळे मोजून ठेवली. मंदिरात गेल्यानंतर तबकातील तीन कमळे आपोआप कमी होत, म्हणजे नेहमीच काय व्हायचं, आपोआपच कमी व्हायची त्यामधील कमळे, आणि त्यातूनच एक झाड उगवले. त्रिदल असलेली त्याला पाने होती. मग लक्ष्मीने काय केलं, ते पाने तोडून महादेवांच्या पिंडीवर वाहिली. भक्तिभावनेने, भक्तीच्या सामर्थ्याने निर्माण झालेली ती बेलपत्रे लक्ष्मीने वाहिली म्हणून शंकराला ती खूपच आवडली आणि mahadev आनंदाने खुश झाले. लक्ष्मी म्हणजे संपत्ती, धनदौलत. ती संपत्ती शिळी कधीही होत नाही. त्यामुळे लक्ष्मीने उत्पन्न केलेला बेलपत्र सर्वांना आवडला. म्हणजे बिल्व वृक्ष म्हणतात त्याला, तो काय झाला, सर्वांना आवडला. सर्व देवदेवतांना काय झाला, तो बिल्व वृक्ष खूप आवडला. आणि विशेष म्हणजे महादेवांना देखील तो बेलपत्र खूप आवडला, म्हणजे बिल्व वृक्ष खूप आवडला. म्हणून बेलपत्र कधीही काय होत नाही हो, शिळं होत नाही आणि निर्माल्यही होत नाही. बेल कधी मिळाला नाही तर वाहिलेलं बेलाचं पान परत शिवाला वाहिले तरी चालते. लक्षात घ्या, एकदा वाहिलेले बेलाचे पान पुन्हा आपण महादेवाला वाहिले तरी काय होते हो, ते महादेवांना चालते. कारण श्री लक्ष्मी ही कशी आहे, लक्ष्मी म्हणजे संपत्ती, धनदौलत. आणि ती संपत्ती कधी शिळी होते का हो? संपत्ती आपल्याला माहित आहे, संपत्ती कधीही शिळी होत नाही. म्हणून हा जो बिल्वपत्र किंवा आपण त्याला बेलपत्र म्हणतो, तो कुणी वृक्ष निर्माण केला, देवी लक्ष्मीने निर्माण केला. आणि त्या बेलपत्र वाहून तिने काय केली हो, शंकराची मनोभावे पूजा केली. म्हणून काय केलं जातं, म्हणून तो बेल शंकरांना काय होतो, खूपच आवडतो. त्या दिवसापासून काय होतो, बेलपत्र शंकरांना काय खूप आवडतो, कारण श्री लक्ष्मीने तो बेलपत्र वाहून काय केली होती, शंकरांची पूजा केली होती. म्हणून बेलपत्र कधीही काय होत नाही हो, शिळं होत नाही. शिळं होत नाही म्हणजे काय हो, आपण बघा बेलपत्र झाडाचं तोडून ताजं नाही वाहिलं तरी काय होतं हो, चालतं. के काय करून वाहिलं तरी चालतं. आज तोडून आणलं बेलपत्र, दुसऱ्या दिवशी शंकराच्या पिंडीवरती वाहिलं तरी चालतं. कारण बेलपत्र कधीही काय होत नाही, शिळं होत नाही आणि निर्माल्यही होत नाही. बेल कधी मिळाला नाही तर वाहिलेले बेलाचे पान परत शिवाला वाहिले तरी चालते. बिल्वपत्राशिवाय केलेली शिवपूजा निरर्थक होते. लक्षात घ्या, बेलपत्राशिवाय केलेली शंकराची पूजा काय ठरते, निरर्थक ठरते. केव्हापासून? जेव्हापासून श्री लक्ष्मीने बेलपत्र वाहून शंकरांची काय केली, पूजा केली, तेव्हापासून शंकरांना ते बेलपत्र काय हो खूप प्रिय झालं. म्हणून शंकरांना जर खुश करायचं असेल, शंकरांना पूजा जर शंकरांची व्यवस्थित करायची असेल तर बेलपत्र काय आहे हो, त्यांच्या पूजनामध्ये फार महत्त्व आहे बेलपत्राला. कधीपासून? तर श्री लक्ष्मीने पूजा करायला ज्या दिवसापासून बेलपत्राने श्री लक्ष्मीने पूजा करून शंकरांना प्रसन्न करून घेतले त्या दिवसापासून बेलपत्र काय हो शंकरांना खूप प्रिय आहे, महादेवाला काय आहे, खूप प्रिय आहे. म्हणून बेल काय सांगितलंय महादेवांनी, काय सांगितलंय, बेल शिळा जरी असेल तरी तो मला काय आहे, प्रिय आहे. म्हणून बेल कधी शिळा होत नाही, त्याचं कधी निर्माल्य होत नाही. आणि कधी बेल नाही मिळाला तरी असलेलं बेलपत्र पुन्हा बेल पिंडीवरती वाहिलं तरी काय हो शंकरांना चालतं, हे सांगायचंय. आणि बेलपत्र शिवाय म्हणजे बेलपत्र जर नाही वाहिलं तर शिवपूजा काय आहे हो, निरर्थक आहे. लक्षात घ्या. आता खरं बेलपत्र कोणतं आहे हो, हे आपलं मस्तक आणि हे दोन हात, हे काय आहे हो, खरं बिल्वपत्र आहे. तेही काय सांगितलं म्हणजे अद्वैत भाग घ्यायचा म्हटलं तर काय आहे हो, खरं बेलपत्र कोणतं आहे, हे मस्तक आणि हे दोन्ही हात एकाग्र रूपानं काय करायचंय आपल्याला, महादेवांना अर्पण करायचंय. आता ते बेलपत्र दिलंय देवीनं, ते बेलपत्र तीन कसं आहे हो बघा ना, मस्तक आहे ना, असं दोन हात जोडल्यासारखं ते बेलपत्र असतं. लक्षात घ्या, म्हणजे यावरून लक्षात घ्यायचं की द्वैत आणि अद्वैत असं दोन भाग काय झालेले आहेत यामध्ये सांगितलेले आहेत परमेश्वराने. म्हणून बेलपत्र शिवाला वाहिल्यास सर्व मनोकामना काय होतात? पूर्ण होतात. दारिद्र्याचा नाश होतो, पापे नष्ट होतात, रोग बरे होतात. म्हणून शंकराला प्रिय व संतोष देणारे काय आहे हो? बेलपत्र आहे. ते द्वैतातलंही बेलपत्र वाहा. काय सांगितलंय महादेवांनी? ते तर बेलपत्र वाहा, शिवाय हे बेलपत्र पण वाहिलं पाहिजे. कोणतं हो? दोन्ही हात आणि आपलं मस्तक त्याच्या पुढे काय झालं पाहिजे हो? आपल्याला नतमस्तक होता आलं पाहिजे. त्या पिंडीसमोर आपल्याला काय होता आलं पाहिजे? नतमस्तक होता आलं पाहिजे. तरच आपली केलेली पूजा काय होते हो? सार्थक होते. बेलपत्राशिवाय केलेली पूजा निरर्थक आहे. म्हणजे काय? तुम्ही जर सर्व म्हणजे म्हणजे द्वैत अद्वैत भाग घ्यायचा म्हटलं तर काय हो, संपूर्ण आपलं काय करता कला मनोभावे काय करता आली पाहिजे आपल्याला? पूजा करता आली पाहिजे. म्हणून काय सांगितलंय की बेलपत्र हे काय आहे? बेलपत्र शंकराला खूप प्रिय का आहे? कारण ते बेलपत्र वाहून श्री लक्ष्मीने काय केली हो? शंकरांची पूजा केली, महादेवांची पूजा केली आणि श्री लक्ष्मीने केलेली पूजा महादेवांना खूप आवडली आणि म्हणून त्या दिवसापासून ते बेलपत्र कसं असतं हो? जोडलेलं असतं बघा, एक डोक्यासारखं असतं आणि दोन हातासारखं बघा कसं असतं जोडलेलं. त्यामुळं ते शंकरांना काय आहे? खूप प्रिय आहे. यामध्ये द्वैत भाग पण आहे आणि अद्वैत भाग पण आहे. आपल्यालाही स्वतःहून परमेश्वराला काय करता आलं पाहिजे? समर्पण भावनेने पूजा करता आली पाहिजे. मग केलेली पूजा काय होते हो? सार्थक होते. म्हणून बेल शंकरांना काय आहे? महादेवाला बेलपत्र एवढं प्रिय त्यामुळे झालं, कारण श्री लक्ष्मीने तशी पूजा करायला काय केली हो? सुरुवात केली. आणि त्या दिवसापासून महादेवांना काय आवडते? बेलपत्र आवडते.